कोल्हापुरी पायतान घेऊन हातात उचललं पाहिजे असं माझी अपेक्षा आहे, नाही तर भविष्यामध्ये पुढची पिढी आपल्याला माफ नाही करणार. तुम्ही इथं आलेला जंगल टिकवायला आलात, जंगल पेटवायला किंवा जंगल संपवायला इथं आलेलं नाही आहेत. लहान मुलासारखी झाडं वाढवायची आणि कुणी तर कत्तल करून पैसे मिळवायचे, तुम्हाला त्यातले काही लोकांना पैसे द्यायचे, हे कोल्हापुरात चालू देणार नाही आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये. आज गुरुप्रसाद साहेब उपवन संरक्षण कोल्हापूर यांना म्हाळसर येथे ज्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झालेली आहे त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही इशारा दिला आहे की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 300 ते 400 झाडांची परवानगी घेतली होती, पण आमचा आरोप आहे तिथं साधारण 900 झाडं तोडलेली आहेत आणि चांगल्या किमतीची ती तोडता कामा नये, तोडू नये असा एक कायदा असताना सुद्धा संबंधित ठेकेदार झाडं तोडलेली आहेत. ती झाडं तोडताना त्यांच्या गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, त्याची मशिनरी जप्त करणं गरजेचं होतं. पण तिथले काही यांचे अधिकारी, तिथले कर्मचारी आणि ठेकेदार संगनमतांमुळं अक्षरशः जंगलाची कत्तल केलेली आहे. एकीकडे तुम्ही सांगताय लहान मुलांना शाळेतनं बोर्ड देताय झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण जगवा. ह्या अशा लोकांचं पर्यावरण जगणार नसेल आणि कत्तल होणार असेल तर भविष्यात कोल्हापूरकरांनी आता ह्या लोकांना विश्वास न ठेवता कोल्हापुरी पायतान घेऊन हातात उचललं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, नाही तर भविष्यामध्ये पुढची पिढी आपल्याला माफ नाही करणार. आणि मग जनावरं गावात आली, इकडे आली, कशी येणार नाहीत? येणार ना, त्यांना तिथे काय मिळत येणार ना. ह्याला मूळ फक्त भ्रष्टाचार आहे. आज तहसीलदार दिलेल्या अहवालात जवळजवळ 800 ते 900 झाडं म्हटलेली आहेत, ह्यांचा अहवाल म्हणतोय 300 झाडं. खरं कोण खोटं कोण? हे म्हणतात नाही आम्हाला बाबा ते गावरान आहे, ते त्यांचा अधिकार नाही आहे. एकदा जिल्हाधिकारी स्पष्ट करणं गरजेचं आहे येडगे साहेबांनी की गावरान गायरांमध्ये तुमचा अधिकार आहे की नाही आहे, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यामध्ये तुमचा अधिकार नाही आहे. नेमकं काय हे प्रशासकीय लेवलला संपवायला पाहिजे. गणेश नाईक वनमंत्री आहेत, यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत. शिवसेनेने यांना सांगितलेलं आहे कोणत्याही कारवाई केली, आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ती कारवाई करणार आहेत म्हणून. गुन्हा नोंद करा अशी आमची मागणी आहे. त्याची मशिनरी जप्त करा तिथं कोणत्याही ठेकेदाराची. नुसते 11 लाख 11.5 लाख रुपये दंड केला समाधान नाही आहे. लहान मुलासारखी झाडं वाढवायची आणि कुणी तर कत्तल करून पैसे मिळवायचे, तुम्हाला त्यातले काही लोकांना पैसे द्यायचे, हे कोल्हापुरात चालू देणार नाही आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये. झाडं जगली पाहिजेत, जंगल जगलं पाहिजे, टिकलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. तुम्ही इथं आलेला जंगल टिकवायला आलात, जंगल पेटवायला किंवा जंगल संपवायला इथं आलेलं नाही आहेत असा आम्ही आरोप त्यांच्यावर केलेला आहे. त्यांनी मान्य केलं आहे की कुठल्या मी स्वतः त्यात चौकशी करतो आणि जे जे दोषी आहेत त्यांच्या गुन्हा नोंद करतो आणि आमचे जर काही अधिकारी असतील तर त्या दोषी आढळतात त्यांना निलंबित करतो असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्याची वाट पाहतोय आम्ही. भविष्यात यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही आहोत.
कोट्यावधी रुपयाच्या मालमत्ते असणारी लाकडं चोरीला गेलेत असा दरोडा घातला गेला आहे, मात्र लाखो रुपयाचा दंड केलाय म्हणून वन विभाग जर आपल्याला कारण देत असेल तर वन विभाग यात दोषी आहे असं वाटतंय आपल्याला?
नाही, वन विभागाचे अधिकारी दोषी असल्याशिवाय हे होऊच शकत नाही. कोणी पण जर जंगलात एक साधा सर्वसामान्य आपल्या जर लोक जर गायरानातली आपली गोरगरीब गेली काटक्यात गोळा करायला जळाला तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करताय आणि एवढी मोठी कत्तल होऊन तुम्ही म्हणताय तुमचा संबंध नाही म्हणून.
अरे इथं बसून नाही होणार, त्यांनी ते स्वतः जायला पाहिजे, तिथं बघायला पाहिजे ना. भविष्यात बाचुळकर साहेब आहेत, उदय गायकवाड साहेब, आमचे देवरे दादा हर्षल ह्यात काम करणारे माणसं आहेत, त्यांना तुम्हाला घेऊन जाणार आहे तिथं. खरोखर दूध का दूध पाणी का पाणी एकदा करू, किती झाडं तोडले, कुठली झाडं तोडले एकदा बघूया आपण. त्यांनी कारवाई नाही केली तर निश्चित आपण जागेवर बघू आपण आणि कोणत्या बसेमध्ये ह्याचा पाठपुरावा करून संबंधित गुन्हे नोंद दिवसापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
अद्याप स्थानिक ग्रामपंचायतीनं परवानगी दिलेली, ग्रामपंचायतीवर गुन्हा दाखल झालेला नाही. मग
आज त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, गुन्हा नोंद करतो म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जे जे दोषी आहेत त्यांच्या गुन्हा नोंद करतो, परंतु वाईट वाटतंय आम्ही आल्यानंतर तुम्ही गुन्हा नोंद करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही गुन्हा नोंद केला तर त्यात सक्षमता तुमची दिसली असती असं मला वाटतंय. तरी पण त्यांच्यावर आम्ही अपेक्षा ठेवतो की गुरुप्रसाद साहेब त्यांच्यावर कारवाई करतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.